लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जोतिबाच्या दर्शनासाठी लाखोचा जनसागर, साईसेवकांचे ताक वाटप भाविकांसाठी ठरले वरदान. कोल्हापुरात थंडगार ताकाची सेवा, सत्यसाई संघटनेचा भाविकांसाठी अनोखा उपक्रम. नमस्कार, बातमी आहे कोल्हापूरमधून. दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या यात्रेसाठी कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर तसेच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातूनही भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. लाखो भाविक ज्योतिबाच्या नावानं चांगभलचा गजर करत, गुलाल उधळत आणि सासनकाठी नाचवत ज्योतिबा डोंगरावर दर्शनासाठी दाखल झाले. चैत्र महिन्याच्या उन्हाळ्यात अंगाची लाही लाही होणाऱ्या तापमानात भाविकांची तहान भागविण्यासाठी श्री सत्यसाई सेवा संघटना कोल्हापूर यांच्या वतीने दोन हजार लिटर थंडगार मसाला ताकाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून सुमारे दहा हजार भाविकांना दिलासा मिळाला. मानव सेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार कार्य करणाऱ्या संघटनेने राष्ट्रीय आध्यात्मिक प्रमुख मुरली जाजू व राज्याध्यक्ष धर्मेश वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला. प्लास्टिक मुक्त यात्रेचा प्रशासनाचा संदेशही संघटनेने आत्मसात करत वाटपासाठी वापरलेले प्लास्टिक ग्लास संकलित केले. या सेवा कार्यात जिल्हाध्यक्ष बजरंग माळी, सेवादल प्रमुख दत्तात्रय पाटील, युथ प्रमुख बच्चन लभाटे, आशिष बुचडे, बिपिन बोरकर, सुलभा माळी, ललिता पाटील, तानाजी पाटील, धनाजी गुरव, चंद्रकांत वाळवेकर, कृष्णकांत जाधव, अनिल मोळे, अन्नोसो पाटील, प्रकाश खोत आदींसह शंभरहून अधिक साई सेवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
श्री सत्यसाई सेवा संघटना जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं आम्ही आज ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त प्रत्येक वर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही ज्योतिर्लिंग यात्रेच्या आदल्या दिवशी आम्ही ताक वाटप करतो. आमच्या राष्ट्रीय आध्यात्मिक प्रमुख मुरलीभैया जाजू तसेच आमचे महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष धर्मेश वैद्य आणि तसेच आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख बजरंग भैया यांच्या मार्गदर्शका दर्शनातून सलग आता हे पाचवं वर्ष आमचं ताक वाटप चालू आहे. त्या ताक वाटपासाठी सर्व आमचे साई भक्त इथं एक शंभर सा साईसेवक इथं उपस्थित राहतात आणि प्रत्येक वर्षी ह्या ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त ताक वाटप केले जाते. ह्या ताक वाटपचा सर्वसाधारण दहा हजार लोक प्रस लाभ घेतात आणि ह्या ज्योतिर्लिंग यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांना आम्ही उन्हामध्ये ताक देऊन त्यांना एक चांगला संदेश आणि सत्यसाई सेवा संघटनेचा आणि सत्यसाईबाबांचा एक मानवसेवा ही ईश्वर सेवा ह्या ब्रीद वाक्यातून आम्ही ह्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो.
सदर सदर जिल्हा अधिकारी यांच्या आदेशानुसार जे प्लॅस्टिक बंदी मुक्त ज्योतिर्लिंग यात्रा करायची आहे करायची आहे त्यानिमित्त जे प्लॅस्टिकचे जे कचरा आम्ही जे ग्लास आणलेले आहेत त्याचा उपयोग आम्ही करून त्यानंतर त्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी पण आम्ही स्वतः सांभाळून आम्ही करत आहे.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर जासूद, कोल्हापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.